ब्लॉग आर थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, दर दिवसाला पन्नास रुपये आर टी ओकडून दंड आकारला जात आहे, ते सुद्धा रिक्षा पासिंग वगैरे अन्य प्रकारच्या त्यामध्ये दंड आहेत. अशा प्रकारचे दंड आर टी ओच्या अधिकाऱ्याकडून जे रिक्षा चालकांसाठी दंड आकारलेले आहेत ते कायमस्वरूपी दंड पूर्णपणे हद्दपार करण्यात यावा आणि अशा प्रकारचे दंड रिक्षा चालकांना न झेपणारे आहेत. आर टी ओने याची दक्षता आणि काळजी घेतली पाहिजे. सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी आर टी ओच्या कार्यालयाच्या माध्यमातून कामं झाली पाहिजेत. लुटालुटीची कामं न होता लुटालुटीची कामं न होता सर्व आर टी ओच्या नियमांप्रमाणे कामं झाली पाहिजेत. आर टी ओ ही एक संस्था, आर टी ओ ही एक खातं, विभागीय खातं, शासकीय खातं, हे जर पन्नास रुपये दर दिवसाला दंड आकारेल तर हे ब्रिटिश पद्धतीने दंड, जकात, कर वसूल करण्याचं काम आर टी ओच्या माध्यमातून होत आहे. आणि याच विरोधात, याच पन्नास रुपयाच्या विरोधात आपण दंड ठोठावलेले आहेत. म्हणून आमच्या स्थानिक boisar रिक्षा युनियनतर्फे आम्ही या दोन तीन दिवसापूर्वी स्टे boisar स्टेशन या ठिकाणी जाहीर निवेदन आर टी ओ यांना आमच्या पत्राद्वारे किंवा नोटिसीद्वारे आम्ही पब्लिकली जाहीर केलेलं आहे. याच संदर्भामध्ये आम्ही आर टी ओ कार्यालयास सुद्धा भेट देणार आहोत. रिक्षा चालकांच्या व्यथा आमच्या स्थानिक ऑटो रिक्षा चालकांच्या माध्यमातून आम्ही आर टी ओकडे आमची मागणी पोहोचवणार आहोत. रिक्षा चालकांचं कुठे ना कुठेतरी व्यवस्थितपणे सुरळीत काही गोष्टी व तक्रारी आहेत त्या आर टी ओच्या माध्यमातून सोडवले जातील याची अपेक्षा मला आणि आमच्या स्थानिक रिक्षा युनियनला आहे. हा कर ब्रिटिश हुकुमशहाप्रमाणे दर दिवसाला पन्नास रुपये, महिन्याला दीड हजार रुपये, जर असं पासिंग करताच नाही आली रिक्षा चालकाला तर तो दंड पन्नास हजाराच्या घरात, लाखोंच्या घरात जाण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे रिक्षा चालक उद्ध्वस्त होऊन, स्वतः संसार उद्ध्वस्त होऊन, रो रोडला येऊन, देशोधडीला लागून त्याचं अस्तित्व संपुष्टात येईल. यासाठी आर टी ओने व्यवस्थितपणे कुठे ना कुठेतरी आपल्याकडून काहीतरी चुकल्यासारखं वाटत असेल तर तर ह्या गोष्टीवरती कुठे ना कुठेतरी तोडगा काढण्याचं काम आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक आता धंद्यासाठी वन वन फिरत आहेत, इकडे नाही तिकडे, तिकडे नाही इकडे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालकांची परिस्थिती बिकट हालाकीची झालेली आहे. याच्यावरती आर टी ओचे अधिकारी लक्ष का देत नाहीत? आर टी ओच्या अधिकाऱ्यांकडून काही गोष्टी शासनाच्या मार्फत शासनाकडून करून घेतल्या जातात, असा थेट सवाल रिक्षा चालकांकडून विचारला जात असतो. हे नियम नियमावली कुणाकडून जाहीर केली जाते, कोण जाहीर करतं? जोपर्यंत आर टी ओचे अधिकारी बसून अशा गोष्टींना सहमत होत नाही तोपर्यंत असे दंड शासनामार्फत आकारले जाऊ शकत नाहीत. कुठे ना कुठेतरी आर टी ओचे अधिकारी ह्या गोष्टींसाठी जिम्मेदार आहेत. आर टी ओच्या अधिकाऱ्यांनीच शासनापर्यंत रिक्षा चालकांच्या व्यथा पोहोचवल्या पाहिजेत. रिक्षा चालक आता हालाकीचे दिवस जगत आहे, त्यांची बिकट परिस्थिती आहे, रोडला धंदा नाही आहे. ज्या व्यथा आहेत त्या व्यथा माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून, युनियनच्या माध्यमातून सोडवण्याचं काम, प्रयत्नाचं काम नक्कीच करणार आहोत. इथून पुढे सर्व गोष्टी कायद्याच्या नियमाप्रमाणेच युनियन दखल घेत राहील आणि कुठे ना कुठे लढा देत राहील. स्थानिक युनियनच्या माध्यमातून रिक्षा चालकांच्या हितासाठी boisar रिक्षा युनियनतर्फे त्यांचं हितासाठी काम करण्याचा प्रयत्न आमची sanghatna पूर्णपणे करेल अशी ग्वाही देतो. कुठे ना कुठेतरी शासनाकडून आर टी ओच्या माध्यमातून गोष्टी शासनापर्यंत चुकीच्या कळवल्या गेल्या, चुकीच्या माध्यमातून हे दंड घेण्यात येत आहे अशी रिक्षा रिक्षा चालकांची मनामध्ये खंत आहे. म्हणून काही गोष्टी आहेत त्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे सुरळीतपणे रिक्षा चालकांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम करण्यात यावं. आणि याच ठिकाणी जर हा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.